नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात मंडळी? मस्त ना? तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत रानभाजी. या भाजीचं नाव आहे भारंगा. तर ही भाजी डोंगरामध्येच मिळते. माझी बहीण जेव्हा गावावरून आली होती तेव्हा ती येताना घेऊन आलेली. तर चला बघूया आता आपण भाजी ही कशी बनवायची आहे ते. सगळ्यात आधी तिला निवडून घ्यायची आहे, कारण थोडीफार काळी पडली होती त्याच्यामुळे ती निवडून घेतली. आता तिला दोन तीन वेळा आपल्याला पाणी घेऊन ही धुवून घ्यायची आहे आणि नंतर हिला बारीक अशी कापून घ्यायची आपल्याला आणि आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. एक दीड ग्लास पाणी ओतून घ्यायचं आहे आणि आपल्याला एक तीन ते चार मिनिटासाठी ही शिजवून घ्यायची आहे आणि नंतर ही पिळून घ्यायची आहे भाजी आणि नंतर आपल्याला हिला फोडणीला द्यायचं आहे. तर चला आता मी ही भाजी कट करून घेते. आता मी इथं गॅसवरती भांडं ठेवलेलं आहे गरम करायला, त्याच्यात पाणी ओतून घेतलं आहे. आता ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता आपली भाजी कापून वगैरे झाली, आता शिजवून घेतली, आता पिळून घ्यायची. तोपर्यंत मी इथं गॅसवरती शेंगदाणे आणि इथं कारळ जे होतं ते ते सुद्धा बहीणच घेऊन आली होती गावावरून येताना, तर ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मी याच्यामध्ये कारळ आणि शेंगदाण्याचा वापर केला आहे, तुम्ही नुसते शेंगदाणे पण टाकू शकता. आता तव्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आणि या भाजीला कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त लागतं, तर कांदा चांगला आपल्याला शिजवून घ्यायचा म्हणजे भाजून घ्यायचं तेलामध्ये. त्याच्यानंतर वेळ येते ती जगभरातले मसाले टाकण्याची. तोपर्यंत मी मिक्सरवरती शेंगदाण्याचं कूट करून घेतलं आहे आणि कारळाचं. तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा करू शकता, पण खलबत्त्यामध्ये थोडासा वेळ लागतो, त्याच्यामुळे मी मिक्सरमध्येच करून घेतलेला आहे. तर आता कांदा भाजून झालेला आहे आपला. आता आपण मसाले टाकूया. याच्यामध्ये आपल्याला मिरची वगैरे टाकत नाहीत, म्हणजे आम्ही ह्याच्यामध्ये चटणीचा वापर केला जातो, म्हणजे आपलं घरगुती तिखट. तर मी हळद टाकून घेतली आहे, थोडासा गरम मसाला टाकलेला आहे आणि घरचं जे आपलं तिखट आहे ते इथं वापरलेलं आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. जसं आपण शेवग्याची भाजी बनवतो अगदी त्याच पद्धतीने बनवायची असते, पण शेवग्याच्या भाजीमध्ये आपण मिरच्या वापरतो, तर या भाजीमध्ये आपल्याला घरचं लाल तिखट वापरायचं आहे. आणि शेवग्याच्या भाजीमध्ये आपण खोबरं टाकतो, म्हणजे ओलं खोबरं, तर इथं शेंगदाण्याचा वापर करायचा. फरक एवढाच आहे, बाकीची जी सगळी प्रोसिजर जी आहे ती सगळी सेम आहे. अतिशय हेल्दी अशी भाजी आहे, पौष्टिक भाजी आहे ही आणि ही आयुर्वेदिक म्हणू शकता, कारण ही भाजी पावसाळ्यातच असते आणि ही गावाकडेच मिळते जास्त करून. आता शहरामध्ये मिळेल की नाही मी काही सांगू शकत नाही, कारण प्रत्येक भाज्या ह्या वेगवेगळ्या असतात किंवा तिची पानं पण वेगवेगळी असतात, त्याच्यामुळे आपल्याला कळत नाही की ही नक्की कोणती भाजी आहे ती. पण आता जर आपण बघितलं बाजारामध्ये तर बऱ्याच बायका अशा रानभाज्या किंवा गावठी भाज्या विकायला बसलेल्या दिसतात, पण कधी कधी आपल्याला त्यांची नावं पण माहीत नसतात.
तर आता तुम्ही बघू शकता इथं भाजी मी टाकून घेतलेली आहे. कांदा भाजून घेतल्याच्या नंतर जगभरातले मसाले टाकून घेतले आणि नंतर ही भाजी टाकून घ्यायची आपल्याला. आता ही पिळून घेतलेली आहे भाजी, त्याच्यामुळे आता ही कोरडी झालेली आहे. आता मिक्स करून घ्यायचं आपल्याला. याच्यामध्ये आपल्याला जे शेंगदाणे आणि कारळाचं जे कूट करून घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आणि ह्याची मस्त अशी वाफ काढून घ्यायची आहे. ही भाजी चपातीबरोबर किंवा मग ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा तांदळाची भाकरी, कोणत्याही भाकरीसोबत अप्रतिम लागते. तर कशी वाटली तुम्हाला ही माझी रेसिपी? आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि जर का आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.